लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता जीवा हा भास्करकडे आलेला असतो आणि तो भास्करला म्हणतो की काका, मी काय केलं म्हणजे तुम्ही नंदिनीला तिचा आनंदनिवास परत द्याल. भास्कर म्हणतो, जीवा, तू म्हणाला होतास ना सर मी काय करू, तर मग आता तुला एक काम करायचं आहे जे तुला मी सांगेन. नंतर भास्कर कॉफी त्याच्या बुटावर सांडतो आणि जीवाला म्हणतो, साफ कर ही कॉफी. जीवा नंदिनीच्या आनंदासाठी भास्करच्या बुटावरची कॉफीसुद्धा साफ करतो. नंतर भास्करसोबत एक जो माणूस असतो त्याला भास्कर म्हणतो, पाहिलं का तुम्ही, विक्रम देशमुखचा मुलगा माझ्या पायाशी आहे. आता पार्थला डिस्चार्ज मिळालेला असतो, तो घरी आलेला असतो आणि त्याच्या रूममध्ये मानिनी, काव्या, नंदिनी, विक्रम असतात. नंदिनी काव्याला म्हणते, काव्या, आता पार्थला काय हवंय काय नको तुलाच बघायचंय ना? काव्या म्हणते, मला जावं लागेल ना रेस्टरूममध्ये. काव्या जायला लागते. मानिनी काव्याला थांबवते आणि म्हणते, काव्या अभ्यास नंतर कर, आता बस थोडा वेळ पार्थजवळ. काव्याला मात्र खूप आश्चर्य वाटत असतं. ती मानिनीकडे पाहते आणि इथेच हा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.